नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आताची ब्रेकिंग न्यूज. एस.जी. संकुलात किशोरवयीन मुलींसाठी संस्कार व्याख्यानमाला. ॲडव्होकेट लीना जाधव यांचे विद्यार्थिनींना मौलिक मार्गदर्शन. ॲडव्होकेट योगेश गडाख यांनीही दिली कायदेविषयक माहिती. आता बघूया बातमी सविस्तरपणे. आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी सिन्नर येथील माध्यमिक लोक शिक्षण मंडळ संचलित एस.जी. पब्लिक स्कूलमध्ये इयत्ता पाचवी ते 12वीच्या विद्यार्थिनींसाठी संस्कार व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय अण्णासाहेब गडाख, तर प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर न्यायालयाच्या सरकारी वकील ॲडव्होकेट लीना जाधव मॅडम, गोसावी मॅडम, संस्थेचे मार्गदर्शक ॲडव्होकेट योगेशजी गडाख, संस्थेचे श्री अभिषेक गडाख, विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर, इंग्रजी विभागाच्या प्राचार्या श्रीमती थोरात मॅडम उपस्थित होत्या. यावेळी ॲडव्होकेट लीना जाधव यांनी किशोरवयीन मुलींना येणाऱ्या समस्या, त्यावर कशी मात करायची, सायबर क्राईमबद्दल सखोल माहिती, त्याचबरोबर कायद्यामधील तरतुदी, तसेच भारतीय संस्कार, भविष्यातील विद्यार्थिनींसमोरील आव्हाने याबाबत विद्यालयातील 500 विद्यार्थिनींना सखोल मार्गदर्शन केले. यावेळेस विद्यार्थिनींनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची सविस्तरपणे उत्तरे त्यांनी दिली. यावेळी बोलताना संस्थेचे मार्गदर्शक ॲडव्होकेट योगेश गडाख यांनी कैलासवासी नानासाहेब गडाख यांनी शिकवलेले संस्कार आपण अंगीकारणे गरजेचे आहे, तसेच विद्यार्थिनींनी आपल्या पालकांचा व शाळेचा नावलौकिक वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असेही सांगितले. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब गडाख यांनी भारतीय संस्कृतीचे महत्त्व यावेळी पटवून दिले. विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती साळुंके मॅडम यांनी विद्यार्थिनींना येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी सर्व शिक्षिका तुमच्यासोबत आहेत असे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक, उच्च माध्यमिक व इंग्रजी विभागातील सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षिका श्रीमती देवकर मॅडम यांनी केले, तर श्रीमती कोमल वाघ मॅडम यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले. तर पुन्हा भेटूया पुढील ब्रेकिंग न्यूजमध्ये. धन्यवाद.